नमस्कार. आपण आज Property Transfer करण्याचे Best उपाय कोणते ते बघणार आहोत. मी तुम्हाला याआधी प्रॉपर्टी ट्रान्सफरबद्दल व्हिडिओ टाकलेले आहेत, पण त्यात कोणते आणखी Best उपाय आहेत त्याची मी आज थोडक्यात लिस्ट तुम्हाला काय आहे, नावं काय आहेत ते सांगणार आहे. Property Transfer करण्याचे Best कायदेशीर उपाय, कोणता मार्ग सुरक्षित आहे ते बघूयात. भविष्यात कोर्ट कचेरी टाळण्याची असेल तर काय करायला पाहिजे ते बघूया. घर, प्लॉट, दुकान किंवा शेती चुकीच्या पद्धतीने ट्रान्सफर केल्यास मोठे वाद निर्माण होतात, म्हणून हा व्हिडिओ मी आज तुम्हाला बनवला आहे, तुमच्यासाठी बनवला आहे. हा सर्वसामान्य लोकांना खूप मोठा प्रश्न असतो आणि सर्वांनाच असतो. तर एक व्यक्ती जर समजा आपली मालमत्ता दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर कायदेशीररित्या देणे म्हणजेच Property Transfer करणे होय. तर ते कसं कायद्यानुसार ते बघूयात. Transfer of Property Act 1882, Registration Act 1908, Indian Stamp Act 1899 आणि हिंदू सक्सेशन ॲक्ट 1956 लागू असल्यास. आपण आता बघू प्रॉपर्टी ट्रान्सफरचे Best कायदेशीर मार्ग कोणते आहेत. तर सर्वात पहिले आहे सेल डीड, खरेदी विक्री दस्तऐवज. सर्वात सुरक्षित मार्ग सेल डीड हा आहे. Section 54 Transfer of Property Act 1882, जेव्हा पैसे घेऊन प्रॉपर्टी विकली जाते, पूर्ण हक्क ओनरशिपने दिली जाते. सेल डीड नोंदणीकृत असणे अनिवार्य आहे. सेक्शन 17 रजिस्ट्रेशन ॲक्ट 1908नुसार stamp duty plus registration fees आवश्यक देणे आहे. हा मार्ग सर्वात स्ट्रॉंग आणि कोर्टामध्ये टिकणारा आहे, म्हणून सेल डीड हे उत्तम Property Transfer करण्याचा उपाय आहे, Best उपाय आहे. दुसरा आहे गिफ्ट डीड. नातेवाईकांसाठी हा उत्तम आहे. सेक्शन 122नुसार Transfer of Property Act 1882, जेव्हा आई वडील मुलांना किंवा नवरा बायकोला भाऊ बहिणीसाठी पैसे न घेता प्रॉपर्टी देतो तेव्हा ही गिफ्ट डीड होते. गिफ्ट डीड नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. स्टॅम्प ड्युटी ही कमी असते, प्रत्येक राज्यानुसार ही वेगळी वेगळी असू शकते. ओरल तोंडी गिफ्ट ही वैध मानली जात नाही इमुवेबल प्रॉपर्टीसाठी. तिसरा प्रकार आहे विल म्हणजे वसियत, त्याबद्दल बोलूया. मृत्यूनंतर ही ट्रान्सफर होत असते, म्हणजे जिवंतपणी माणूस हयात असताना will he transfer होत नाही. इंडियन सक्सेशन ॲक्ट 1925नुसार will म्हणजे स्वतःच्या मृत्यूनंतर प्रॉपर्टी कोणाला द्यायची ते लिहून ठेवणे म्हणजे विल आहे. यात महत्त्वाचा मुद्दा कुठला आहे आपण ते बघू.
नोंदणी ही बंधनकारक नाही. हयातीत कधीही तुम्ही त्यात बदल करू शकता, म्हणजे बदल करता येतो तुम्हाला. तसेच मृत्यूनंतर प्रोबेट लागते, काही राज्यांमध्ये लागते, सर्व राज्यांमध्ये नाही. विल हयातीत हक्क देत नाही, म्हणजे त्या विलचा तुम्ही तो माणूस हयातीत असताना त्याचा हक्क तुम्हाला नसतो. त्या माणसाचा मृत्यू झाल्याशिवाय तुम्हाला विलचा उपयोग करता येत नाही किंवा वापर होत नाही. पार्टिशन डीड किंवा फॅमिली सेटलमेंट कशी करायची हा एक प्रकार आहे. Hindu Law plus Registration Act, जेव्हा वडिलोपार्जित प्रॉपर्टी असेल, भावंडांमध्ये वाटणी असेल, जर ती लिहून केली असेल तर नोंदणी आवश्यक आहे. कोर्ट केस टाळण्याचा हा उत्तम मार्ग आहे. प्रॉपर्टी ऑफ अटॉर्नीने, पॉवर ऑफ अटॉर्नी ने प्रॉपर्टी तुम्ही ट्रान्सफर करू शकता. हा पाचवा मुद्दा आहे. याने मालकी हक्क हा ट्रान्सफर होत नाही. आजही अनेक लोकही या फसवणुकीला बळी पडतात. चुकीच्या पद्धतीने धोके कुठले होतात ते बघूयात. नावावर प्रॉपर्टी येत नाही, बँक लोन मिळत नाही, वारसांचा दावा, तसेच कोर्ट केस होणे आणि फसवणूक होऊ शकते. या गोष्टी चुकीच्या पद्धतीने केलं तर धोके होऊ शकतात. कोणता मार्ग कधी वापरायचा ते बघूयात. जर विक्री करायची असेल तर सेल डीडनेच करावी. नातेवाईक असतील तर गिफ्ट डीडने करावी, म्हणजे त्यांना ते सोयीस्कर पडतं. मृत्यूनंतरच्या विल करावी आणि वडिलोपार्जित असेल तर पार्टिशन किंवा सेटलमेंटने हे करावी. महत्त्वाची टिप्स आहे, प्रॉपर्टी ट्रान्सफर करताना शॉर्टकट वापरू नका, योग्य पद्धतीनेच जा. स्टॅम्प ड्युटी वाचवू नका. कायदेशीर दस्तऐवज करा, म्हणजे रायटिंगमध्ये सगळे कायदेशीर दस्तऐवज तुम्ही बनवा. नोंदणी करणे गरजेचे आहे आणि ही सर्व तुम्हाला माहिती चांगल्या ॲडव्होकेटकडनं घ्या आणि त्यांचा सल्ला घ्या. आपल्याला ही माहिती कशी वाटली नक्की मला सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.